श्री रंगनाथ स्वामी प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा व उच्च माध्यमिक विद्यालय आणे येथील विद्यार्थ्यांचा पायदिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. श्री रंगनाथ स्वामी प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांचा बुधवार दिनांक 2/7/2025 रोजी पायदिंडी सोहळा काढण्यात आला. यावेळी विद्यालयातील इयत्ता पहिली ते इयत्ता दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन वेगवेगळ्या वेशभूषा केल्या. यामध्ये काही विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत चोखोबा यांच्या वेशभूषा केल्या. हा दिंडी सोहळा ग्रामप्रदक्षिणा मार्गाने संत गोरोबा काका मंदिर, श्रीराम मंदिर, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, रंगनाथस्वामी महाराज मंदिर या ठिकाणावरून रॅलीद्वारे लेझिम, टाळ, वीणा, मृदुंग, अभंग, भजन, हरिनामाच्या गजरात भक्तिमय वातावरणात काढण्यात आला. या दिंडी सोहळ्यात सर्व विद्यार्थी यांनी वारकरी सांप्रदायिक तसेच महाराष्ट्राची परंपरा जोपासून कलेचे सादरीकरण केले. या दिंडी सोहळ्यामध्ये हरिभक्तपरायण अशोक महाराज शिंदे यांचं विशेष असं सहकार्य लाभलं. दिंडी सोहळ्याच्या शेवटी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी कीर्तन सेवा करून त्याचा सांगता करण्यात आली. या उपक्रमाबद्दल शिक्षकांकडून व गावातील ग्रामस्थांकडून विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, आणे.
गुंजवन एका जनार्दने लढी बाळताना गोपिकांची केळकाना कुंजवना. एका जनार्दने लढी बाळताना गोपिकांची केळकाना कुंजवना. पाहिला नंदाचा नंदना, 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 पाहिला.
वर्तमान कोटे वर्तमान कोटे लसिकेने बोलू आता वर्तमान कोटे.
वर्तमान कोटे. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
पाहुणे घरासी, आधी आले ऋषिकेशी पाहुणे घरासी. काय करू उपचार, पाहुणे घरासी, माझी आले ऋषिकेशी पाहुणे घरासी, पाहुणे घरासी, माझी आले ऋषिकेशी पाहुणे घरासी. पाहुणे घरासी, आजी आले ऋषिकेशी पाहुणे घरासी, पाहुणे घरासी, आजी आले ऋषिकेशी पाहुणे घरासी. जरा जरसा पाण्या माझ्या आले लोकांना, जरा जरसा पाण्या माझ्या राणी लोकांना, पाहुणे घरासी, माझे आले ऋषिकेशी पाहुणे घरासी.
पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेश पाहुणे घरासी.